नमस्कार. एकंदरीत आजची परिस्थिती बघता ओला दुष्काळ जाहीर करावा अशी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. त्यासोबतच शेतकरी कर्जमाफीची योग्य वेळ हीच आहे का, हा पण प्रश्न आता निर्माण झालेला आहे. कारण आता आजची एकंदरीत परिस्थिती बघता ओला दुष्काळ करता जे 33% पेक्षा जास्त नुकसान झालं तर ओला दुष्काळ जाहीर करू शकतो. 65 मिलीमीटर पेक्षा जास्त पाऊस झाला तर ओला दुष्काळ जाहीर करू शकतो. ह्या सर्व ज्या बाबी आहेत हे आता आताची जी एकंदरीत परिस्थिती आहे महाराष्ट्रातील त्या सर्व बाबी फुलफिल अशा होत आहेत. तर 40 ते 50% नुकसान आताच शेतकऱ्यांचं झालेलं आहे. आणि त्याचप्रमाणे हवामान खातं झालं, महसूल विभाग झालं, हे सरकारला प्रत्येक गोष्टीची अपडेट देत असते. म्हणजे सरकारला कुठल्या कुठल्या एरियामध्ये कशी परिस्थिती आहे, पाऊस किती आहे, पिकाची आजची परिस्थिती काय आहे, त्या सर्व गोष्टीचा अंदाज असतो. यावरून एकच प्रश्न फक्त निर्माण होतो की ओला दुष्काळ पण त्यासोबतच कर्जमाफीची हीच योग्य वेळ का आणि नाही तर का? आणि दुसरी गोष्ट महत्वाची अशी की या सरकारने पीक ओला दुष्काळ पीक विम्यामध्ये पण भरपूर बदल केलेले आहेत. आधी कोरडवाहू शेती करता जे 13,600 रुपये हेक्टरी देत अनुदान होतं ते आता 6,500 वर आणलंय. माझ्याकडे सर्व डेटा आहे. कोरडवाहू पीक जे आधी 13,600 हेक्टरी मिळत होतं ते आता 8,500 केलेलं आहे. बागायती पिकाला 27,000 रुपये हेक्टरी मदत होती आधी, ते आता 17,000 रुपये केली आहे. त्याचप्रमाणे फळपिकाला 36,000 रुपये हेक्टरी जे मदत होती ते आता 22,500 केली आहे. तर हे जे बदल, हे बदल पीक नुकसान भरपाईची रक्कम वाढवली नसून कमी करण्यात आलेली आहे. तर हे जे बदल, त्याचप्रमाणे आणखी पीक विम्याच्या याच्यामध्ये बरेचसे आणखी एक महत्वाचा बदल, आधी कसं व्हायचं, स्थानिक जे आधी स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती आणि जे आपली काढणीच्या वेळेचं नुकसान, असे तीन टप्प्यामधली नुकसान भरपाई पीक विम्यामध्ये नोंद होती. पण आता काढणीच्या वेळेस जे पीक कापणीच्या वेळेस जे नुकसान होईल ते काउंट केलं जाईल. आता प्रश्न असा निर्माण होतो, आज जी महाराष्ट्रात एकंदरीत परिस्थिती आहे, विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये तर अशी भयानक परिस्थिती आली आहे की पावसाने अक्षरशः कहर करून टाकलाय. तर या पावसामुळे महत्वाचं म्हणजे सोयाबीन पिकाला एवढं टार्गेट केलं जात आहे की सोयाबीन पीक आजची जी परिस्थिती आहे या परिस्थितीनुसार सोयाबीन पिकाची जे गुणवत्ता, कारण की दर पण जे आहे ना ते गुणवत्तेनुसारच देणार सरकार, दर गुणवत्तेनुसारच देणार. तर आजची परिस्थिती बघता सोयाबीन जे काढल्यानंतर त्याची गुणवत्ता कशी राहणार, हे आपल्याला आजच्या परिस्थितीवर बरेचसे अर्थतज्ञ चिंता व्यक्त करत आहेत. अशी असणारी परिस्थिती आहे. तर खरीपमधूनच जर का शेतकरी व्यवस्थित बाहेर पडला नाही तर येणारा रब्बी हंगाम जो आहे त्याची तयारी ते कसे करणार? तर विषय असा आहे की सरकारला एवढीच विनंती आहे की तुम्ही ओला दुष्काळ जाहीर करा, योग्य ती मदत द्या. त्याचप्रमाणे कर्जमाफीची हीच योग्य वेळ आहे. कर्जमाफी तुम्ही केंद्र सरकारसोबत केंद्र सरकारची मदत घ्या. आम्हाला पण माहिती आहे की बऱ्याचशा न्यूजमधून जे माहिती येत आहे की जर कर्जमाफी करायचं म्हटलं तर 36,000 करोडचा निधी लागणार, थकबाकी जवळपास 35,470 जवळपास कोटी अशी काहीतरी आहे. तर मग 36,000 कोटी म्हटलं तर म्हणजे तुम्हाला कर्जमाफी करायचं, महाराष्ट्र शासनाला जरी का कर्जमाफी करायचं म्हटलं तर केंद्राची मदत किंवा केंद्राकडून कर्ज घेणं आवश्यक आहे. तर त्या कर्जाकरता माननीय मुख्यमंत्री साहेब देवेंद्रजी फडणवीस साहेब केंद्राकडे पण मदत मागत आहेत. हे प्रोसेस चालू आहे. त्याबद्दल आम्ही तीळ मात्र शंका करत नाही. फक्त आम्हाला एवढंच सांगायचं आहे की आता कर्जमाफीची हीच योग्य वेळ आहे, ओला दुष्काळ जाहीर करण्याची हीच योग्य वेळ आहे. तसेच मी जे आमदार लोक सत्तेमध्ये असतील किंवा जे विरोधी पक्षात असतील त्यांना मी हात जोडून विनंती करतो की कमीत कमी शेतकरी प्रश्नावर तुम्ही शेतकरी कर्जमाफी असो किंवा ओला दुष्काळ असो, शेतकऱ्याला कुठलीही मदत करण्याचा विषय असो, तुम्ही स्वतःहून आवर्जून समोर येऊन मुख्यमंत्री साहेब असतील, उपमुख्यमंत्री साहेब असतील यांच्याकडे तुम्ही मागणी करा आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.